नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 7 जून 2025, दुपारचे वाजले आहे 4 आणि आता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला दुपारचे लिलाव बघण्यासाठी. मित्रांनो, आज दुपारी आवक कमी होती ट्रॅक्टरांची, एकच लाईन ट्रॅक्टरची होती व एक लाईन पिकअपची लागलेली 2 नंबरच्या शेडमध्ये. बघूया आजचे दुपारचे कसे बाजारभाव होते. चॅनलवर जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणार नवनवीन व्हिडिओ व कांद्याच्या बाजारभावाबद्दलचे डेली अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत चला शेतकरी मित्रांपर्यंत, जेणेकरून त्यांना पण बाजारभावाचा अंदाज येत जाईल. चला भाऊ बघू आजचे काय भाव गेले होय. 2155. बरं, 2155 गेलेले. 2155 रुपीज. कोणतं बियाणं होतं दादा हे? बरं, 2155. आपले काय भाव गेले? 1806. कुठला आहे माल? गुराळे. बरं, 1806, 1806 रुपीज. 1806. ड्राय माल आहे, 50-55ची साईज आहे. क्वालिटी बघू शकता. कोणतं बियाणं आहे हो? प्रसाद का? प्रसादचं बियाणं आहे, बघू शकता. 1806. काय भाव गेले हो? किती? 900. 900 रुपये गेलेले. बघू पुढं ड्राय माल. काय भाव गेले दादा हे? 1751. 1751 rupees. 1751 गेलेले. क्वालिटी बघू शकता. हो गेले हो खाद?
300 रुपये.
300. बरं, 300 रुपये गेलेले खादे. काय भाव गेले? किती गेले? 600. बरं, गोल्टी 600 रुपये. काय भाव गेले हो कांदे? 1055. कुठला आहे माल? सोनजांब. बरं, 1055. ओले झाले होते का? 1055 गेलेला आहे. सुपर क्वालिटी, ड्राय माल एकदम. काय भाव गेले हो? किती गेले? 1800 रुपये गेलेले. 1800 रुपीज. साईज बघू शकता, 45-50 mm साईज आहे. 1800 रुपये. सुपर क्वालिटी आहे. काय भाव गेले काका हे? 1925. 1925 रुपये. 1925 रुपीज. ड्राय माल आहे. कोणतं बियाणं आहे हो? कुठला आहे माल? गोलठाण. 1925 गेलेला आहे. सुपर क्वालिटी एकदम. बघू शकता. आपले किती गेले? 2200 रुपये. कुठला आहे माल दादा? वरखेडा. कोणतं बियाणं हो? प्रसाद. 2200 रुपये गेलेला आहे. 2200 रुपीज. किती माल आहे टोटल? किती माल आहे? 2-3 राहिले का? बरं, 2200 रुपये. उलटी काय भाव गेले हो? 1075 गेलेले. नारायण टेंबीचा माल 1075. गोल्टी, सुपर गोल्टी. काय भाव गेले आज?
1580. बरं, 1580, 1580 rupees. Quality बघू शकता, सुपर क्वालिटी. 45, 50, 55मध्ये साईज आहे, बघू शकता. 1580. काय भाव गेले आपले?
1481, 1481.
1481. बरं, 1481, 1481 rupees. कुठला आहे मालो? आंतरवेली. 1481. बघू पुढं. काय भाव गेले हो? काय भाव गेले? 1171 गेलेले, 1171 rupees. बघू पुढं. हलकासा डॅमेज आहे. काय भाव गेले हो? 600, 600 रुपये गेलेले. रिजेक्शन आहे. काय भाव गेले?
ते 1212.
1212. बरं, 1212. रिजेक्शन आहे पण कोल्ड आहे. 1212. बरं, भाव गेले हो?
हे गेले 1481.
1481.
हो, लोणवाडी.
लोणवाडीचा का? 1481. प्राईम आले. कोणतं बियाणं आहे हो?
हे प्रशांत.
प्रशांत. बरं, Sheti Katta, Sheti Katta. 1481, 1481. ओला झालेला होता. काय भाव गेले दादा हे? सुपर क्वालिटी. काय भाव गेले?
891.
891. बरं, 891 गेलेले. सुपर क्वालिटीची क्वालिटी. ओला झालेला आहे. काय भाव गेले हो?
700 रुपये.
700 रुपये, 700 रुपये गेलेला आहे. पावसाने ओला झालेला होता, बघू शकता. 700 रुपये, 700 रुपीज. ड्राय माल आहे, सुपर क्वालिटी. काय भाव गेले काका हे?
1750.
1750. कुठला माल आहे?
गिरणारा.
गिरणारा.
नाशिक गिरणारा.
नाशिक गिरणारा. 1750. कोणतं बियाणं हो?
हे लाल कांदा.
लाल कांदा, लाल कांद्याचा.
नक्की नाही माहिती का.
बरं.
पाहुणे कोण आलेलो होतो.
1750 रुपये. नाशिकला काय मार्केट आहे?
काय काय?
नाशिकला काय रेंज?
नाशिकला यायचं.
हेच आहे.
15-16.
15-16. 1750. ड्राय माल आहे. काय भाव गेले दादा हे? 1500. बरं, 1500 गेलेले. कुठला माल आहे? दिंडोरी. कोणतं बियाणं हो? कोणतं बियाणं?
बियाणं हे प्रशांत.
प्रशांतचं का? बरं, 1500 गेलेला आहे माल, बघू शकता.
थोडं पावसानं फटका बसला.
पावसाने फटका बसला का? बरं.
थोडा कलर डाऊन आहे ना.
कलर डाऊन झाला. साधे काय भाव गेले हो? गेले काय भाव गेले?
1000.
1000. ट्रॅक्टर नंतर पिकअप मधील कांद्यांचे लिलाव सुरू झालेले आहे मित्रांनो. पहिलीच लाईन आहे, पहिलीच गाडी आहे. काय भाव गेले हो? 1700. कुठला माल आहे दादा? देवरगाव, नेवरगाव. 1700 रुपये, 1700 rupees. कोणतं बियाणं होतं हो?
बरं, 1700 रुपये गेलेले. बघू पुढं. एकच लाईन लागलेली आज पिकअपची. खादे काय भाव गेले हो खादी? 425. क्वालिटी आहे. 425 का? 425. काय भाव गेले काका आपले कांदे? 390. खादच आहे, 390. सुपर क्वालिटी ड्राय माल आहे. काय भाव गेले हो? 1700. कुठला माल आहे आपला? कारसूळ. 1700 रुपये. कोणतं बियाणं होतं? Red four. Red four का? 1700, 1700 गेलेले. बघू पुढं. काय भाव गेले बाबा कांदे? किती? 1604. 1604 rupees. 1604 गेलेले. क्वालिटी बघू शकता. Super quality. काय भाव गेले बाबा? 1714. 1714, 1714 rupees. कोणतं बियाणं होतं हो? प्रशांत. बर, आपले किती गेले?
1751.
1751. कुठला माल आहे हो? नारायण टेंबी. कोणतं बियाणं? येलोरा. 1751, 1751 rupees. सकाळी किती गेला होता? 1780. बरं, 1780 गेलेला होता सकाळी हाच माल. आता 1751 गेलेला आहे. गोल्टी काय भाव गेली? 850. बर, ते का गोल्टी?
700.
700 का? बर, 700. आपली किती गेले?
850.
850. कलरची आहे. खाद आहे. काय भाव गेली हो खाद? 360. बर, काय भाव गेले आज?
1675.
1695. बर, 1695, 95 गेलेले. कुठला आहे माल दादा?
सिन्नरपूर.
सिन्नर. बर, 1695, 1695 rupees. पावती बघू शकता तुम्ही. 1695 रुपये. काय भाव गेले काका?
1725.
1725. Super quality. कोणतं बियाणं?
याने नाही आयडिया भाऊ, मी ते पाहुणे कोण आणि जास्त मामा कोण आणू, मामा कोण आणि.
1725. बरं, कुठले आपण?
देवपूर.
देवपूर.
देवपूर, देवपूर.
1725, 1725 rupees.
हॅलो.
हो, जायले हो.
290.
290. खादे 290 गेलेले. आपले किती गेले? 600. खादच ही पण कोरडी, 600 रुपये. ड्राय माल आहे. सुपर क्वालिटी, 55-60 साईज आहे.
फोटो निघाल.
काय भाव गेले?
1760.
1760. कुठले आपण?
झोपूळ चांदवड झोपूळ.
झोपूळ, चांदवड झोपूळ.
नवीन.
60 गेलेले. कोणतं बियाणं होतं?
पंचगंगा.
पंचगंगा. बरं, 1760.
काय अंडर साईज पण आहे. 1760 गेलेले, बघू शकता. ड्राय माल आहे. काय भाव गेले काका हे? 1800. कुठला माल आहे? 1800 गेलेले. सुपर क्वालिटी, 50-55 साईज आहे. बघू पुढं. गोल्टी काय गेली हो? गोल्टी काय भाव गेली? 700. 700 रुपये गेलेले. ड्राय माल आहे, सुपर क्वालिटी एकदम. साईज बघू शकता, 55-60ची साईज आहे. काय भाव गेले दादा हे?
1791.
1791. पावती बघू शकता, ₹1791. Size पण चांगली, कलर पण चांगला आहे. बियाणं कोणतं होतं?
NHRDF.
NHRDF. बरं, NHRDF बियाण्याचा कांदा आहे. 1791 रेट मिळालेला आहे, ₹1791. किती दिवस झाले दादा हे काढून?
त्याला 1.5 महिना झाला, स्टोअर करून एक महिना झाला.
बरं, किती कांदे?
ते 8-9 ट्रॅक्टर आहे.
बरं, सर्व लगेच काढायचे का हळूहळू?
नाही, 15-20 क्विंटलची गाडी आणायची.
बरं. बरं, 1791 गेलेला आहे. NHRDFचा बियाणं आहे. 1791, ₹1791. काय भाव गेले आपले?
1350 रुपये.
1350. कुठला माल आहे? खडक माळेगाव. 1350 रुपये गेलेले आहे.